हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच असायला हवे. चला तर आज आपल्यासाठी एक वर्ष नाही दोन वर्ष तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता एवढी सुंदर आवळा कँडीची रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला छान समजेल आणि तुमची जी आवळा कँडी आहे ती छान बनून तयार होईल. तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितलं तर तुमची जी आवळा कँडी कँडी आहे ती चुकू शकते. खूप छान होते आणि करायला एकदम सोपी पद्धत आहे. काही त्याला जास्त स कष्ट पण घ्यावे लागत नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा जरी तुम्ही केली तरी खूप छान तयार होते. त्यासाठी मी बघा एक किलो आवळे घेतले आहेत. मला आवळे खूप सुंदर मिळाले होते, अजिबात त्याच्यावर डाग वगैरे काहीच नव्हते. छान मी त्यांना धुवून घेतले आहे, म्हणजे पाण्यात ठेवले होते तासभर, त्यानंतर मी धुवून घेतले, पुसून घेतले स्वच्छ. आणि आवळे तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या स्किनसाठी केसासाठी खूपच उपयुक्त आहे. आवळे खाल्लेले खूप छान असतात, स्किन छान होते, केसामध्ये ग्रोथ होते, पोटातनं खाल्ल्यावर तर अगदी उत्तम. पंधरा मिनटासाठी मी पाणी अगोदर उकळून घेतलं आणि पंधरा मिनटं मध्यम गॅसवर छान असे बघा उकळून घेतले आहेत. पंधरा मिनटं अगदी बास होतात उकडल्यानंतर. थंड झाल्यानंतर बघू शकता आपण किती छान अशा त्याच्या पाकळ्या सुट्ट्या होत आहेत. काही काही पाकळ्या सहज सुट्ट्या होतात, पण काही काही सुट्ट्या होत नाही. मी ते पुढे तुम्हाला दाखवते कसे कट करायचे आहे ते सुट्ट्या करायच्या पाकळ्या, कारण माणसं कशी काही काही असतात तशी आवळे पण असतात. काही काही माणसं सहज असतात स्वभावाची, पण काही काही हट्टी असतात, तशी काही काही आवळे पण असतात बघा. अशा प्रकारे मी सुट्टे करून घेतलेत आणि जे सहज सुट्टे झाले नाही त्यांना बघा मी अशा प्रकारे चाकूने कट दिला आहे, जिथे रेषा आहे तिथे. हे बघा अशा प्रकारे आपण चाकूने कट द्यायचा आहे आणि त्याचे पीसेस म्हणजे त्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही असेच पीसेस ठेवू शकता, पण मी जे उभे आहेत त्याचे पण दोन पीस केले आहेत. हे बघा छान असे बघा अशा प्रकारे सुट्टे करून घ्यायचे आणि जे उभा पीस आहे त्याचे पण मी दोन केले आहेत. म्हणजे खायला पण छान आणि महत्त्वाचं वाया जात नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता. हे बघा अशा प्रकारे मी एका उभ्या पीसचे दोन पीस करून घेतले आहेत. खूप सुंदर होते आणि मी साखरेचं प्रमाण पण अगदी योग्य दाखवणार आहे. हे बघा किती छान आपले पीस झाले. मी त्यासाठी बघा एक किलो आवळ्यासाठी मी अर्धा किलो साखर घे साखर घेतली आहे. म्हणजे जो बाऊल आहे तो पाऊण बाऊल आहे. त्यानंतर मी एक स्टीलचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अगोदर साखरेचा थर लावणार आहे. आणि हे करताना स्टीलचंच भांडं घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही जर हँडलूम जर्मलचं घेतलं तर ते काळं पडेल. त्यानंतर साखरेचा थर लावल्यानंतर आपण जे आवळ्यांचे पीसेस करून घेतले आहेत ते आपण त्यामध्ये त्याचा एक थर लावायचा, पुन्हा साखर टाकायची, असे थर लावून ठेवायचे आहेत.
खूप सुंदर होते. आणि चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन प्रेस करायचे, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओचं जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळेल. आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाही, लाईक करायला विसरायचं नाही, छानशी कमेंट करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण छान असे थर देऊन घ्यायचे आहे. आणि नंतर मी सर्वच आवळ्याचे पीसेस त्यामध्ये टाकले आहेत आणि त्यानंतर राहिलेली सर्व साखर टाकून आपण झाकून ठेवणार आहोत. तीन दिवस झाकून ठेवायचं आहे. रोज सकाळी त्याला हलवायचं आहे न चुकता. तीन दिवस ती पूर्ण तीन दिवस त्याला झाकून ठेवायचं. रोज सकाळी त्याला हलवायचं आहे, खालीवर करायचं आहे. खूप सुंदर आणि लक्षात ठेवून करायचं आहे. हे बघा, तीन दिवसानंतर बघू शकता अशा प्रकारे आपले आवळे छान असे बघा मुरले आहेत. बघू शकता आपण किती छान मुरले आहेत. मी त्यानंतर ते चाळणीमध्ये ओतून घेणार आहे आणि पूर्ण निथळून घेणार आहे. आणि निथळल्यानंतर मी ताटामध्ये त्याला पसरवून टाकणार आहे. अगदी लांब लांब पसरवून टाकायचे, म्हणजे छान असे वाळले जातील. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही फॅन खाली पण सुकवू शकता, काही हरकत नाही, फॅन खाली पण सुकतात. हे बघा, अशा प्रकारे निथळून घ्यायचे आणि नंतर आपण ताटामध्ये त्याचे लांब लांब हे बघा पूर्ण निथळून झाले आहेत आणि ताटामध्ये आपण छान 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 असं लांब लांब आपण त्याला पसरून टाकायचं आहे. तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये पण ठेवू शकता, म्हणजे दोन दिवसात ते छान असे सुकून निघतात. जर ऊन नसेल तर तुम्ही घरामध्ये फॅन खाली पण सुकवू शकता. हे बघा, अशा प्रकारे पसरून टाकायचे आहे त्याला. खूप सुंदर होते बघा आवळा कँडी. तुम्ही बाहेरची काय म्हणता एवढी सुंदर होते. हे बघा, अशा प्रकारे आपण मी सर्व ताटामध्ये ते पसरून घेत आहे आणि ते उन्हामध्ये तीन दिवस मी घरातच वाळवले आहेत, उन्हामध्ये नाही ठेवले, कारण काय होते पाऊस येतोय आधेमध्ये. हे बघा, छान असे तीन दिवस आपले सुकले आहेत. पूर्ण सुकले नाहीत, अजून थोडेसे ओलसर आहेत. तेव्हाच आपण त्यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत, वरण लावणार आहोत, म्हणजे खाताना खूप छान लागेल. तुम तुमच्याकडे जर उन्हात तुम्ही सुकायला टाकले तर दोन दिवसानंतर तुम्ही त्याला पिठी साखर लावायची आहे, हे लक्षात ठेवा. खास टीप आहे, टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवायच्या, म्हणजे तुमची जी आवळा कँडी आहे ती अजिबात चुकणार नाही. आणि त्यानंतर मी एक दिवस त्याला छान सुकवलं बघा.
एक दिवसानंतर बघा किती छान सुकली आहे आणि आपली आवळा कँडी परफेक्ट तयार झाली आहे. मी तुम्हाला बाउलमध्ये टाकून दाखवते. आवाज बघा कसा येतो आहे. खूप छान आणि खूपच सुंदर अशी टेस्टी आवळा कँडी. तुम्ही जर हीच आवळा कँडी घ्यायला गेला तर तुम्हाला एक पॅकेट म्हणजे पन्नास ग्रॅमचं पॅकेट तुम्हाला शंभर ते पन्नास ते शंभर रुपयाला मिळेल. पण तुम्ही हेच जर आवळे आणून घरी बनवून ठेवलं तर तुम्ही वर्षभर छान साठवून ठेवू शकता आणि कधीही तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे आवळे आपल्या केसासाठी, त्वचेसाठी, दातासाठी, पूर्ण अवयवांसाठी खूपच उपयुक्त आहे. केसवाढीसाठी तर खूप आहे, कारण आपण पोटातून खाणार आहोत, वर्ण वर्ण नाही लावणार आहोत, त्यामुळे तुमची त्वचा पण तुकतुकीत होईल. हे बघा किती सुंदर झाली आहे आवळा कँडी आणि केसांची ग्रोथ पण वाढेल. एवढी सुंदर होते आपली आवळा कँडी. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. माझा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. छान छान रेसिपी. Bye bye.